शिरूर पंचायत समितीचे कार्यकुशल सदस्य डॉक्टर सुभाषराव पोकळे यांच्या संकल्पनेतून व ग्रामपंचायत कवठे येमाई यांच्या माध्यमातून कवठे येमाई येथील वीज पॉवर हाऊस जवळील असणाऱ्या साडेबावीस एकर सरकारी गायरान जमिनीत विविध प्रकारच्या सुमारे पन्नास हजार झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले असून या झाडांना बाराही महिने पाणी मिळावे म्हणून नजीकच शेततळे देखील करण्यात आले आहे. तसेच ठिबकद्वारे झाडांना पाणी देखील करण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. आज दिनांक तेराला सकाळी गावातील ज्येष्ठ नागरिक व मान्यवरांच्या उपस्थितीत काही झाडे लावून या उपक्रमास बळकटी देण्यात आली. या सरकारी गायरान माळरानावर लावण्यात आलेल्या या वृक्षारोपणाच्या संगोपनाचे काम संकल्पतरू फाउंडेशन यांना मिळाले असून ते सहा वर्ष लावण्यात आलेल्या या सर्व झाडांची पूर्ण देखभाल व संगोपनाचे काम करणार असल्याची माहिती सरपंच सुनीता बबनराव पोकळे यांनी दिली.
तालुक्यातल्या पश्चिम भागातील कवठे येमाई सारख्या मोठ्या ग्रामपंचायतीने या बावीस एकर, साधारण साडेबावीस एकर सरकारी गायरान क्षेत्रावर वृक्षारोपणाचा संकल्प केला आहे आणि या संकल्पातून या साडेबावीस एकर क्षेत्रामध्ये पन्नास हजार वृक्षांची लागवड करण्याचा मानस ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आलेला आहे आणि हा प्रोजेक्ट एका कंपनीला देण्यात आलेला आहे. त्या कंपनीच्या वतीने या ठिकाणी शेततळं करण्यात आले आणि त्या शेततळ्याच्या माध्यमातून या झाडांना पाणी देण्याची व्यवस्था त्या कंपनीच्या वतीने करण्यात येणार आहे. ग्रामपंचायतीच्या सरपंच सुनीता बबनराव पोकळे आणि या भागाचे कार्यकुशल पंचायत समिती सदस्य डॉक्टर सुभाषराव पोकळे यांची अतिशय महत्त्वपूर्ण संकल्पना होती आणि ती खऱ्या अर्थाने आज दीपावलीच्या शुभमुहूर्तावर मार्गी लागत आहेत. पाहूया डॉक्टर साहेब काय म्हणतायत.
आज या ठिकाणी संकल्प प्रतिष्ठाच्या माध्यमातून वृक्षारोपणाचा मोठा असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना खरं तर या प्रतिष्ठाननं वडू या ठिकाणी जवळजवळ एक लाखाच्या आसपास झाडांची लागवड त्या ठिकाणी केलेली आहे आणि ही माहिती आम्हाला कळाल्यानंतर या गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, सोसायटी चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असेल, इथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी आम्ही त्या ठिकाणी भेट दिली आणि भेट दिल्यानंतर आम्हाला जाणवलं की आपल्या कवठे गावामध्ये जवळजवळ बाराशे तेराशे एकर क्षेत्र आज सरकारी गायरान त्या ठिकाणी आहे. पडलेलं क्षेत्र मोकळं होतं आणि मग याचा काहीतरी उपयोग करावा या संकल्पनेच्या भावनेतनं आज या आम्ही सगळ्या सहकाऱ्यांनी त्या संस्थेशी सं संबंध साधून या ठिकाणी आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी बाकीच्या वृक्षारोपामध्ये आणि इथल्या वृक्षारोपामध्ये एक फरक आहे की या ठिकाणी आज तुम्ही माझं बघताय, बाकीच्या ठिकाणी वृक्षारोपण झालं, पण वृक्षारोपण झालं तर झाडं जगली का नाही जगली हा खरा संशोधनाचा विषय आहे. पण आज तुम्ही या ठिकाणी बघताय, या ठिकाणी ठिबक केलं आहे, शेततळं केलं आहे आणि जवळजवळ सहा वर्ष संगोपनाची तयारी या ठिकाणी या संकल्प प्रतिष्ठाने या ठिकाणी ठेवलेली आहे आणि त्याच्यानंतर सहा वर्षांनी झाडं ही ग्रामपंचायतीकडे या ठिकाणी हँडओव्हर करणार आहे. शेवटी पदं येतात पण जातात, परंतु त्याच्या माध्यमातून आपण शाश्वत काही जर गावासाठी करू शकलो तर निश्चितप्रमाणे तो तुमच्या आमच्या सगळ्यांच्या समाधानाचा विषय असतो आणि असा असा चांगला समाधानाचा विषय आज आमच्यातून घडतोय. निश्चितप्रमाणे आम्हाला त्या ठिकाणी समाधान आहे आणि हे करत असताना आमच्या सगळ्या ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद देतो की आज या ठिकाणी सकाळी सांगितल्यानंतर जवळ दीडशे ते दोनशे ग्रामस्थ आज या ठिकाणी उपस्थित आहे वृक्षारोपणासाठी. याचं द्योतक हे आहे की आमचं कवठं गाव एखाद्या चांगल्या गोष्टीच्या मागं उभं जर राहायचं म्हटलं तर तन्मन धनानं या ठिकाणी मागं उभं राहतं. याचं चांगलं मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी या सगळ्या ग्रामस्थांनी या ठिकाणी दिलं आहे. आमची ग्रामपंचायत बॉडीसुद्धा सक्षम आहे. एखाद्या गोष्टीचा पाठपुरावा करायचं म्हटलं तर सरपंच असेल, उपसरपंच असेल, हे सगळे लोकं आपल्या सगळ्या बाजूनी मग तनाने, मनाने आणि धनाने त्या ठिकाणी पाठपुरावा करतात आणि त्याच्यानंतरच असे प्रोजेक्ट या ठिकाणी उभे राहतात. सहा वर्षांनी आपण या ठिकाणी बघायला याल त्यावेळेस वेगवेगळी झाडं की जे झाडं तुम्हाला फळं देतील, ती झाडं तुम्हाला ऑक्सिजन देतील, ती झाडं तुम्हाला सावली देतील आणि इथे एक चांगला पार्क की ज्या आमच्या वयस्कर लोकांना बाजारात बसल्यानंतर बसायचं कुठं हा ज्यावेळेस प्रश्न निर्माण होतो त्यावेळेस निश्चितप्रमाणे भविष्यकाळामध्ये ती सगळी लोकं या ठिकाणी बसून या ठिकाणी निसर्गाचा आनंद घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो.
हा संकल्प आम्ही गेल्या तीन महिन्यापासून याचा पाठपुरावा केलेला आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून जवळजवळ तेराशे साडेतेराशे एकर गायरान जमीन ग्रामपंचायतीला आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ सगळ्याच ठिकाणी हा प्रोजेक्ट लावण्याचा आमचा मानस आहे. आज सुरुवात पन्नास हजार झाडापासून करतोय. याच्यामध्ये आंबा असन, जांभूळ असन, लिंब असन, चिंच असन, शेवगा असन, अनेक प्रकारचे झाडं याच्यामध्ये आहे. फळबागा देखील याच्यामध्ये आहेत आणि या उर्वरित क्षेत्रामध्ये देखील या कंपनीच्या माध्यमातून आम्ही हा संकल्प पुरा करू असा या ठिकाणी जाहीर करतो.
आज या ठिकाणी आज या ठिकाणी आम्ही सर्वजण ग्रामस्थ जमलेलो आहेत. हे ज्या संस्थेला आम्ही आमची ग्रामपंचायत गायरान जागा दिलेली आहे, ते जागेचे ते सहा वर्षे निश्चित चांगलं संगोपन करतील आणि त्याच्यानंतर आमची ग्रामपंचायत पूर्ण त्याची अ, दक्षता घेणारच आहे आणि आमच्या ग्रामस्थांना या भविष्यात या झाडांचा नक्कीच भरपूर असा फायदा होणार आहे.
आज या ठिकाणी कवठे गावमस्त व कवठे ग्रामपंचायतीचे सरपंच सुनीताताई पोकळे, या विभागाचे पंचायत समिती सदस्य डॉक्टर पोकळे यांच्या विचारातून संकल्प फाउंडेशनच्या सहकार्याने या बावीस एकरामध्ये पन्नास हजार झाडे लावण्याचा उपक्रम करण्यात येत आहे. मी या ठिकाणी या सर्वांचं असं अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला ज्येष्ठांना बोलून ज्येष्ठाच्या हाताने वृक्षारोपण केलेलं आहे आणि त्यांचा मानस आहे का या प्रत्येक झाडाला त्या प्र-, त्या चं नाव लावलं जाईल आणि त्याचं संगोपन करण्यासाठी सुद्धा सहकार्य केलं जाईल. सहा वर्षे ही योजना संकल्प फाउंडेशन सांभाळणार आहे. त्यानंतर ही योजना ग्रामपंचायतीकडे ट्रान्सफर होणार आहे. मी या ठिकाणी अशी आशा बाळगतो ग्रामपंचायत सरपंच आणि पोकळे पंचायत समिती सदस्य की हा जो उपक्रम आपण या ठिकाणी राबवत आहे याला अतिशय गोड फळे लागोत आणि त्यांचा जो जो विचार आहे की गावातील इतरही भागात जी गायरानं आहेत त्याही ठिकाणी हा संकल्प करायचा आणि दिवाळीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं दिवाळी गोड करण्याचं काम या माध्यमातून जात आहे होत आहे. मी सर्वांना दिवाळीच्या झाडे वाचवा आणि झाडे जगवा अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
तर गावात झाडे लावा झाडे जगवा ही संकल्पना राबवायची या हेतूने मोठा पाठपुरावा डॉक्टर सुभाष पोकळे यांनी केला. तर सहा वर्षानंतर ही वाढवलेली झाडे ग्रामपंचायतीच्या ताब्यात मिळणार असल्याची माहिती माजी सरपंच बी एम पोकळे यांनी दिली. या प्रसंगी उपसरपंच उत्तमराव जाधव, सामाजिक कार्यकर्ते अविनाश पोकळे, मिठ्ठूलाल बापना, हौशीराम मुखेकर, बबुशा पाटील कांदळकर, किसन हिलाळ, दत्तात्रय पडवळ, अंकुश कवठेकर, एकनाथ सांडभोर, विलास रोहिले, विठ्ठल घोडे, बबनराव वागदरे, मारुती वागदरे, दिनेश पोळ, बाळासाहेब इचके, मारुती इचके, अंजनाबाई पोकळे, राधाबाई व कांताबाई मुखेकर, लताबाई हिलाळ, सुनीता मुखेकर, अनेक वृद्ध महिला, ज्येष्ठ नागरिक व ग्रामस्थ उपस्थित होते. देवकीनंदन शेटे, Samajsheel News, कवठे येमाई, शिरूर, पुणे.